महाराष्ट्र राज्याचे मंत्रिमंडळ स्थिरावले असून काही मंत्र्यांनी आपल्या विभागाशी कार्यक्षेत्राला अचानक भेटी दिल्याने अधिकारी वर्गाची तारांबळ उडाली आहे. राज्याचे परिवहन मंत्री pRATAP SARNAIK यांच्या आज गुरुवारी खोपोली बस स्थानकावरील सरप्राईज भेटीदरम्यान त्यांना कार्यालय, प्रतीक्षालय व महिला स्वच्छतागृहाची पाहणी केली असता अनेक त्रुटी दिसून आल्या. परिवहन मंत्र्यांच्या अचानक भेटीची खबर महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना अगोदरच लागली. बस स्थानकातील अनधिकृत वाहने पार्किंग व अस्वच्छता त्यामुळे डेपो व्यवस्थापकाची तारांबळ उडाली आणि त्यांनी संपूर्ण बस स्थानक चकाचक केले. त्याचप्रमाणे प्रतीक्षालयाच्या समोरील दुचाकी एका बाजूला हटवल्या. परिवहन मंत्र्यांच्या अचानक दौऱ्यामुळे व्यवस्थापकांची तारांबळ उडाली असली तरी प्रवासी मात्र सुखावले. मंत्र्यांनी असेच दौरे सुरू करावे व महामंडळातील दुरावस्थेबाबत पाहणी करावी अशी पण काही प्रवाशांनी मागणी केली. परिवहन मंत्र्यांनी पनवेल बस स्थानकातून पनवेल खोपोली या बसमधून त्यांनी इतर प्रवाशांप्रमाणे तिकीट काढून प्रवास केला. पनवेल खोपोली या दरम्यान त्यांनी बसमधील प्रवाशांशी संवाद साधला व महामंडळाच्या कारभाराची माहिती घेतली. त्यांनी खोपोली बस स्थानकात उपस्थित पत्रकारांशी देखील संवाद साधला.
अचानकपणे जर कुठल्या ST स्थानकाला किंवा आगाराला भेट दिली तर कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना वेळ मिळत नाही. नाहीतर मंत्री येणार म्हटल्यानंतर मस्तपैकी साफसफाई, डागडुजी आणि मस्त स्वच्छता वगैरे करून दाखवतात, परंतु अचानक आल्यामुळे मग तेवढा वेळ त्यांना मिळत नाही आणि वस्तुस्थिती आपल्याला जशी प्रवाशांना वस्तुस्थितीची जाणीव होते तशी आपल्याला होत असते आणि मी हे राज्यामध्ये सगळीकडे करणार आहे. त्यामुळे अचानक ह्या भेटी देऊन प्रवाशांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत आणि काही प्राथमिक गरजा असतात. तो प्रवाशांनी काय सांगितलं की ST वेळेवर आल्या पाहिजे, STच्या ज्या संख्या आहेत त्या फेऱ्या वाढवल्या पाहिजेत, आमचं जे प्रसाधनगृह आहे ते स्वच्छ असलं पाहिजे, प्यायला पाणी असलं पाहिजे, ह्या प्राथमिक गरजा आहे आणि त्या पुरवणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे त्या सुविधा काही लोकांनी असं आम्हाला सांगितलेलं नाही की मस्त ते तशा AC गारेगार बस पाहिजे आम्हाला, जर 5-5 मिनिटाला त्या बसेस सुटल्या पाहिजे वगैरे, असं काहीही मागण्या नाही आहेत. सर्वसामान्य महाराष्ट्रातील जो प्रवासी आहे ते सुज्ञ आहे. गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे 1940पासून चालू झालेली आपली ही STची सेवा आहे, त्यामुळे त्याचा लाभ लोक घेत आहेत. काही त्रुटी त्यामध्ये आहेत हे मात्र नक्की. आमचे अधिकारी कर्मचारी त्यासाठी खूप मेहनत करतायत, त्याला प्राधान्य पण देत आहेत, परंतु सुसूत्रता मात्र आणावी लागणार आहे. काही गोष्टी ह्याही आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे की वाहतूक कोंडी, रस्त्यांवर पडलेले खड्डे, पावसाळ्यामध्ये होत असलेला जोरदार पाऊस, ह्यामुळे सुद्धा ह्या प्रवाशांवर आणि प्रामुख्याने आमच्या ST महामंडळावर बरेच काही परिणाम त्यामुळे होत असतात. त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून नवीन बसेस कसं आणता येईल. इलेक्ट्रिक बसेस आम्ही 25 आणि 26मध्ये जवळजवळ 5,000हून अधिक जास्त आणण्याचा प्रयत्न करतो आहे. 3,000हून जास्त आम्ही डिझेल बसेस ह्या ठिकाणी आणतो आहे, जेणेकरून चांगल्या सुस्थितीत असलेल्या बसेसनं प्रवाशांना प्रवास करता येईल आणि त्या माध्यमातून सुविधा देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही करू.
लोकांचं जे म्हणणं आहे ते लक्षात घेण्यासाठी मी आज ही सुरुवात केली होती. आणि आम्ही सुद्धा लहानपणी एसटीतच प्रवास करायचो, म्हणजे आता ठीक आहे, आता मोठे झालो, मोठमोठ्या गाड्या आमच्याकडे आता आलेल्या आहेत, ती वस्तुस्थिती आहे, परंतु जुने दिवस मात्र आम्ही काही विसरलेलो नाही.
प्रवाशांना सर एसटीमध्ये बसायला पण जागा मिळत नाही.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून भविष्यामध्ये हे आमचं जे खातं आहे ते कसं पुढे नेता येईल, आमच्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन प्रवाशांना सुविधा देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी करेन. आणि मुख्यमंत्री म्हणून आमचे देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे साहेबांचं हे सरकार जे आहे, महायुतीचं सरकार आहे, अतिशय चांगल्या प्रकारचं सुविधा प्रवाशांना मिळतील.
साहेब, रायगड जिल्ह्यामध्ये.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.